नमस्कार. ॲन ऑफ ग्रीन गेबल्स या पुस्तकातील प्रकरण पस्तीस आज आपण ऐकणार आहोत. ॲनीला घरापासून दुरावल्याचे दुःख जाणवत होते, पण दर शनिवार रविवार घरी जाण्याने ते बरेच कमी होत होते. जोपर्यंत हवामान स्वच्छ कोरडे होते तोपर्यंत ॲव्हनलीमधील सर्वच विद्यार्थी शुक्रवारी रात्री नव्याने सुरू झालेल्या रेल्वेतून कार्मोडीला येत. तिथून ॲव्हनली फार दूर नव्हती. त्यांना भेटायला त्यांचे ॲव्हनलीमधील शाळा सोबती जमत असत. आठवड्यातून तेवढाच काय तो विसावा मिळत असे. बाकी इतर वेळी एका वर्षात दोन वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करताना ॲनीची दमछाक उडत असे. शिवाय शिष्यवृत्ती आणि मेडल मिळवण्याची जिद्द थोडा वेळ देखील अभ्यासाकडे दुर्लक्ष करून देत नसे. गिल्बर्ट ब्लिथ आणि रुबी गिलिस नेहमीच एकत्र दिसत. तशी रुबी देखणी तर होतीच. गोरा रंग, निळे डोळे, आकर्षक बांधा, शिवाय तिकडे गेल्यावर फॅशनेबल स्कर्ट घालायला लागली होती. ती खूप हसरी आणि आनंदी तरुण मुलगी होती. जीवनातील आनंद मनमोकळेपणाने लुटत होती. हल्ली गिल्बर्ट बऱ्याच वेळा रुबी बरोबर दिसतो, पण मला ती गिल्बर्टला खरोखरच आवडत असेल असं वाटत नाही. जेन ॲनीच्या कानात कुजबुजली. ॲनीने पण तसा विचार केला नव्हता. एव्हरी शिष्यवृत्तीसाठी गिल्बर्ट सारख्या मित्रांबरोबर मिळून अभ्यासाची चर्चा करावी, पुस्तकांची, विचारांची देवाणघेवाण, शंका समाधान करणे खेळीमेळीच्या वातावरणात झाले असते, असा विचार तिच्या मनात आल्या वाचून राहिला नाही. गिल्बर्टला एव्हरी शिष्यवृत्ती मिळवण्याची महत्वाकांक्षा होती हे ॲनी जाणून होती, पण रुबीच्या गिलीस एकत्र अभ्यास करण्यायोग्य व्यक्ती नक्कीच नव्हती. गिल्बर्टबद्दल ॲनीच्या मनात काही अवाजवी भावना नव्हत्या. तिच्या मनात मुलांविषयी फक्त मित्रत्वाची भावना होती. जरी तिची आणि गिल्बर्टची मैत्री असती तरी त्याला इतर किती मित्रमैत्रिणी आहेत, तो कुणाबरोबर फिरतो याची तिला तिने फिकीर केली नसती. तशा तिच्या भरपूर मैत्रिणी होत्या. जरी तिची गिल्बर्टची मैत्री असतीच तरी तिने त्याच्या इतर मित्रमैत्रिणींची फारशी दखल घेतली नसती.
मुलांच्या बरोबर मैत्रीच्या संदर्भात ॲनीचा विचार असा होता की विचारांचे आदानप्रदान झाले की तुलनात्मक दृष्टीने योग्य निर्णय घेण्यात मदत होऊ शकते. पण अगदी ठामपणे ती काही म्हणाली नाही. तिला मनातून असे वाटत होते की एखाद्या शुक्रवारी ट्रेनमधून घरी परतताना जर ती आणि गिल्बर्ट एकत्रपणे घरी निघाले तर पुढील शिक्षण, नोकरी संदर्भातील उपलब्ध संधी आणि येऊ शकणाऱ्या अडचणींचा आढावा घेता आला असता. खेळीमेळीच्या चर्चेतून बरीच माहिती मिळाली असती आणि वेळही आनंदात गेला असता. अभ्यासाबद्दल, पुस्तकांबद्दल, आयुष्यात पुढे काय साध्य करायचे आहे त्याविषयी एकमेकांचे विचार जाणून घेता आले असते. गिल्बर्ट एक हुशार विद्यार्थी होता. त्याचे स्वतःचे विचार स्पष्ट होते. ॲनीला पूर्ण कल्पना होती. रुबी गिदीसला अशा प्रकारच्या विषयात काडी मात्र रस नव्हता. रुबीने स्पष्टपणे जेनला सांगितले की गिल्बर्ट सांगितलेल्या अर्ध्याहून अधिक गोष्टी तिला समजल्याच नाहीत. त्यांचे बोलणे हे ॲनीच्या बोलण्यासारखे असते. ती जशी विचारपूर्वक गंभीरपणे पुस्तकांच्या संदर्भात बोलत असते तसेच तो बोलतो. मग समोरच्या व्यक्तीला त्यामध्ये इंटरेस्ट असो वा नसो. त्याच्यापेक्षा फ्रँक स्टॉकली खूप चपळ आणि उत्साही आहे. दिसायला गिल्बर्ट एवढा आकर्षक नाही. त्या दोघांपैकी कोण सरस आहे हे ठरवणे कठीण आहे. ॲनीने अकॅडमीमध्ये तिच्याप्रमाणे विचारशील, कल्पक आणि महत्वाकांक्षी मुलींचा एक गट तयार केला. तपकिरी डोळ्यांची, लाल रंगाचे कपडे आवडणारी खूप सुंदर मुलगी स्टेला मेनार्ड आणि स्वप्नाळू मुलगी प्रिस्किला गँड या तिच्या घनिष्ठ मैत्रिणी बनल्या. स्वप्नाळू दिसणारी अबोल मुलगी प्रिस्किला नंतर खूप मिश्किल आणि खोडकर असल्याचे दिसले. या उलट तपकिरी डोळ्यांची स्टेला ॲनीप्रमाणे इंद्रधनुष्यांसारख्या सुंदर हळव्या स्वप्नात आणि आपल्याच कल्पना विश्वात रममाण होत असे. ख्रिसमसच्या सुट्टीनंतर मात्र अकॅडमीमधील ॲव्हनलीच्या मुलांनी दर शुक्रवारी जाण्याचे थांबवले आणि सर्वजण गंभीरपणे अभ्यासाला लागले. सर्वप्रथम येण्याच्या मानाचे पदक मिळवण्यासाठी फक्त तीन संभाव्य उमेदवार उरले होते. ते उमेदवार म्हणजे गिल्बर्ट ब्लिथ, ॲन शर्ली आणि लुईस विल्सन. सर्वांनीच हे जवळजवळ मान्य केले होते.
ॲव्हरी शिष्यवृत्तीसाठी सहा जण प्रबळ दावेदार मानले जात होते. गणिताचे पदक निर्विवादपणे एका गावाकडच्या एका मुलानेच पटकावले असते. रुबी गिलिस आणि स्टेला मेनार्ड पहिल्या आणि दुसऱ्या वर्षाच्या सौंदर्यवती ठरल्या. साध्या सरळ जेन अँड्र्यूजने गृहविज्ञान विषयात सन्मान प्राप्त केला. जोसी पाय सर्वात तिखट बोलणारी मुलगी ठरली. मिस स्टेसीच्या सर्व विद्यार्थ्यांनी कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात आपला ठसा उमटवला असे म्हणायला हरकत नाही. आणि अगदी झपाटून अभ्यासाला लागली. गिल्बर्ट बरोबरची स्पर्धा पूर्वीपेक्षा तीव्र होती, पण वर्गातील इतर विद्यार्थ्यांना त्याची फारशी माहिती नव्हती. ॲनीला पण त्याला शत्रू समजण्याऐवजी एक तुल्यबळ प्रतिस्पर्धी समजत होती. त्यामुळे कटुता काहीशी कमी झाली होती. तिच्या दृष्टीने जिंकणे महत्वाचे होतेच, पण पूर्वीप्रमाणे तसे झाले नाही तर जगणेच असह्य होईल असे मात्र वाटत नव्हते. अभ्यासातून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ॲनी बीचवूड येथे मिस बॅरींच्या घरी जात असे. साधारणपणे दर रविवारी त्यांच्याबरोबर चर्चा करत असे आणि जेवण वगैरे पण तिकडेच करत असे. मिस बॅरी आता वयोमानाप्रमाणे वृद्ध होत चालल्या होत्या, पण त्यांची नजर तीक्ष्ण आणि जीभ तिखट होती. पण त्यांचा ॲनीवरचा लोभ कायमचा होत राहिला. त्यांची आवडती व्यक्ती म्हणून तिचे स्थान अबाधित राहिले. आणि सतत जास्तीत जास्त चांगले बनण्याचा प्रयत्न करत असते. ॲनीमध्ये इंद्रधनुष्यासारख्या अनेक छटा आहेत आणि प्रत्येक छटेत ती सुंदर असते. लहानपणापासून ती अशीच आहे की नाही हे मला माहीत नाही, पण तिने मला तिच्यावर प्रेम करायला लावले. मला अशीच माणसे आवडतात जी मला त्यांच्यावर प्रेम कला करायला लावतात. मिस बॅरीने आपले मन स्वतःशी उघडे केले. वसंत ऋतूचे आगमन झाले. ॲव्हनलीमध्ये ओसाड माळरानावर जिथे अजून थोडे थोडे बर्फ साचलेले होते त्यामधून गुलाबी मे फ्लॉवर डोकावून पाहायला लागले. जंगलदऱ्यांचा पांढरा रंग पालटून आता हिरवट पिवळा रंग दिसायला लागला. परंतु शार्लट टाउनमधील क्वीन्स अकॅडमीचे विद्यार्थी अभ्यासाच्या ओझ्याने अगदी दबून गेले. उठता बसता झोपता जागता त्यांच्या डोक्यात फक्त परीक्षेचे विचार असे आणि बोलण्यात परीक्षेच्या विषयांशिवाय अन्य कुठलाही विषय नसे.
शैक्षणिक सत्र संपून परीक्षा अगदी तोंडावर आली. ॲनी म्हणाली, मागच्या वर्षी याच वेळी वर्ष किती मोठे आहे असे वाटले, पण संपूर्ण हिवाळा अभ्यासात गेला आणि पुढच्या पुढच्याच आठवड्यात परीक्षा आली. काही वेळा परीक्षा म्हणजेच सर्व काही असे वाटते, पण चेस्टनटच्या झाडावरच्या टपोऱ्या काळ्या आणि स्वच्छ निळे आकाश पाहताना परीक्षेचा विचार बाजूला पडतो. यावर जेन, रुबी आणि जोसी यांनी काहीच मत व्यक्त केले नाही. त्यांच्यासाठी येणाऱ्या परीक्षा या खरोखरच खूप महत्त्वाच्या होत्या. चेस्टनट काळ्या किंवा निळ्या आकाशापेक्षा कितीतरी जास्त महत्त्वाच्या होत्या. ॲनीला उत्तीर्ण होण्याची खात्री होती, त्यामुळे तिला परीक्षेचे तेवढे दडपण नव्हते जेवढे इतर मुलींना वाटत होते. त्यांचे संपूर्ण भवितव्य पणाला लागले. त्यांना ॲनीसारख्या परीक्षेचा विचार बाजूला ठेवून निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेणे शक्य नव्हते. गेल्या आठवड्यात माझे वजन सात पाऊंड कमी झाले, जेन उसासा टाकत म्हणाली. काळजी करायचे नाही असे म्हटल्यावर तरी काळजी मिटतच नाही. उलट काळजीमुळे थोडा जास्त अभ्यास तरी हातातून होतो. मला तर संपूर्ण कडाक्याच्या थंडीत क्वीन्स अकॅडमीमध्ये राहून आणि शिक्षणावर आणि इतर एवढा खर्च करून जर शिक्षक बनण्यासाठीचा परवाना नाही मिळाला तर अतिशय दुःख होईल. मला काहीही फरक पडणार नाही, जोसी पाय म्हणाले. या वर्षी मी पास झाले नाही तर मी पुढच्या वर्षी परत येईन. माझे वडील मला पाठवू शकतील. ॲन फ्रँक स्टॉकली म्हणत होता की प्रोफेसर ट्रेमेन म्हणाले आहे की गिल्बर्ट ब्लिथला पदक मिळेल आणि एमिली क्ले कदाचित ॲव्हरी शिष्यवृत्ती जिंकेल. तसे झाले ना तर मला त्याबद्दल उद्या वाईट वाटेल. आता या क्षणी मला प्रामाणिकपणे वाटते की जोपर्यंत ग्रीन गेबल्सच्या खालच्या उतारावरील व्हायोलेट्स फुलत आहेत, स्वप्न रस्त्यावरचे फर्न वाऱ्यावर डोलत आहेत, तोपर्यंत मला ॲव्हरी शिष्यवृत्ती मिळाली की नाही याने फारसा फरक पडत नाही. मी माझे सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न केला. मला आता संघर्ष करण्यातील आनंद समजला आहे. प्रयत्न करून विजय मिळाला तर चांगलेच आहे, पण प्रयत्न करून अपयश पदरी पडले तरी प्रयत्न केल्याचे महत्त्व कमी समजण्याचे काहीच कारण नाही.
तेव्हा आता परीक्षेबद्दल बोलण्यापेक्षा समोरच्या घरावरील दिसणारा निळसर आकाश पहा आणि ॲव्हनलीच्या किनाऱ्यावरील जंगलात दिसणाऱ्या आकाशाच्या तुलनेत कोणते जास्त सुंदर आहे याचा विचार करा. तू परीक्षेच्या दिवशी कोणता ड्रेस घालणार आहेस? रुबीने व्यावहारिकपणे विचारले. त्यानंतर जोसी, जेन आणि रुबी यांची त्याबद्दल चर्चा सुरू झाली. पण ॲनी मात्र खिडकीच्या चौकटीवर हाताचे कोपर टेकून स्वप्नाळू डोळ्यांनी बाहेरच्या आकाशाकडे पाहत भविष्यातील सोने सोनेरी स्वप्ने आशेच्या धाग्यांनी विणत होती. येणाऱ्या आगामी वर्षात येऊ घातलेल्या कल्पनेच्या कक्षेच्या पलीकडे जाऊन येणाऱ्या आगामी वर्षातील शक्यतांचा आढावा घेताना प्रत्येक वर्षी एक नवी संधी तिला खुणावत होती.